नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 3500 क्विंटलची. किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. पुढची बाजार समिती आहे घनसावंगी. आवक आली 220 क्विंटलची. किमान दर भेटले 5900 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धारणी. जात आहे 1 4 लांब स्टेपल. आवक आली 150 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 5500 रुपये, कमाल दर भेटले आहे 5600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 5550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा. जात आहे 1 4 लांब स्टेपल. आवक आली 503 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. जात आहे 1 4 लांब स्टेपल. आवक आली 852 क्विंटलची. किमान दर भेटले आहे 6500 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला. जात आहे लोकल. आवक आली 113 क्विंटलची. किमान दर भेटले 6780 रुपये, कमाल दर भेटले 7011 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6895 रुपये. पुढची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल. आवक आली 144 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7195 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6997 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड. जात आहे लोकल. आवक आली 761 क्विंटलची. किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6610 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. जात आहे लोकल. आवक आली 3961 क्विंटलची. किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा. जात आहे लोकल. आवक आली 3736 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6725 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा. जात आहे लोकल. आवक आली 1732 क्विंटलची. किमान दर भेटले 5400 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. नंतरची बाजार समिती आहे काटोल. जात आहे लोकल. आवक आली 285 क्विंटलची. किमान दर भेटले 5400 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 8000 क्विंटलची. किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6985 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6300 रुपये. नंतरची बाजार समिती आहे यावल. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 197 क्विंटलची. किमान दर भेटले 6030 रुपये, कमाल दर भेटले 6710 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6320 रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आली 3360 क्विंटलची. किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 6920 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.